नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. अजूनही कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला वेगवेगळे कंटेंट पाहायला मिळतील आणि आपण बातम्यांचा ॲनालाइज करतो आणि वेगवेगळ्या लोकांच्या मुलाखती देखील घेत असतो आणि वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देखील घेत असतो. तर आता सध्या 1-2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला. तुम्हाला माहिती आहे की सध्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये कोण असतं, तर कॉन्ट्रोवर्सीमध्ये आहे केतकी चितळे. तर केतकी चितळे हिने सर्वात मोठ्या गोष्टीत हात टाकला, ते म्हणजे अॅट्रॉसिटी. ह्या व्हिडिओमध्ये आपण अॅट्रॉसिटी कायदा नक्की काय आहे, केतकी चितळे काय बोलली हे जाणून घेणार आहोत. केतकी चितळे कोणत्या आजाराने पीडित आहे हे देखील जाणून घेणार आहोत आणि तिच्यावर ह्यापूर्वी देखील काय, कशामुळे तिला अटक करण्यात आली होती हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत. तर हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण केतकी चितळे कोणत्या आजाराने ग्रासलेली आहे एक छोटा तो व्हिडिओ बघूया आणि त्याच्यानंतर हळूहळू आपण आपल्या विश्लेषणाकडे जाऊया.
Hello, I'm Casey. Welcome back to Epilepsy Thursdays and Accept Epilepsy.
तुम्ही हा व्हिडिओ बघितलाच असेल, ती इपिलेप्सी हा आजाराने ग्रासलेली आहे. त्याच्यामध्ये काय होतं हे मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसारच मी सांगणार आहे, कारण चुकीची माहिती देण्यापेक्षा आपण नेहमी बरोबरच माहिती दिलेली केव्हाही चांगली असते. कारण आपण गुगलवरून कोणत्या माहिती घेत नाही, आपल्याला ज्या माहिती मिळतात त्याचा आपण आधी व्यवस्थित बघतो की नक्की माहितीमध्ये काय आहे आणि त्याच्यानंतर आपण सांगत असतो. ठीक आहे. आता इपिलेप्सी हा केतकी चितळेला आजार आहे, त्याच्यामध्ये फीट, फेफरं, आकडी, मिरगी ह्या आजाराने ती ग्रासलेली आहे. तिचे खूप व्हिडिओ असे बियर वगैरे पिताना देखील आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे शिव्या देणं वगैरे अशा गोष्टी देखील तिच्याकडून झालेल्या आहेत, हे आपण नाकारू शकत नाही. केतकी चितळे ज्या कार्यक्रमात गेलेली त्या कार्यक्रमात नेमकं काय बोलली हे जाणून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर व्हिडिओ आधी व्हिडिओ आपण दाखवणार आहोत आणि त्याच्यानंतर ती काय बोलली हे देखील सांगणार आहोत आणि त्याच्यानंतर अॅट्रोसिटी कायदा काय हे देखील जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.
RTI टाका आणि गेल्या 5 वर्षात किती अट्रॉसिटीज केसेस आहेत, त्यातल्या जेन्युइन केसेस किती आहेत, ब्राह्मणांच्या अगेन्स्ट किती आहेत, प्रत्येक कास्टच्या अगेन्स्ट किती आहेत, ह्याचा सेन्सस काढा RTI टाकून. गेल्या 5 वर्षाच्या म्हणते मी, 10 पण नाही. कारण हे अख्खं रॅकेट आहे ज्याच्याबद्दल तुम्हाला कल्पना आहे का? कोणालाच कल्पना नाही आहे. <laughs> आकडेच सांगते आता. बरेच वकील आहेत, त्यातला एक वकील आहे ज्याचं मी नाव नाही घेऊ शकत ऑब्व्हियसली. गेल्या 15 ते 20 वर्षात त्यांनी 62 अट्रॉसिटी केसेस टाकलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी त्याच्याबरोबर विटनेस एकच असतो. 13 ते 15 ठिकाणी विटनेस एकच आहे त्याच्याबरोबर. त्यांनी रिसेंट जी अट्रॉसिटी केस टाकलेली आहे ती दादर स्टेशनच्या एका TC वरती टाकली आहे, मुंबई लोकल दादर स्टेशन. का? तिकीट नव्हतं, लोकलनी फिरत होता, TCने थांबवलं, TC म्हणाला तिकीट दाखव, नाही आहे तिकीट, फाईन भरा. सरळ आहे ना, तिकीट नाही आहे तू फाईन भर. ह्यानं अट्रॉसिटी टाकली. माझी जात बघून ह्यानी मला अडवलं आणि फाईन मागितली आहे. त्या TCलाच जावं लागतंय कोर्टात.
आपण पाहणार आहोत की ह्या अॅट्रोसिटी कायद्याअंतर्गत कायद्यामध्ये काय काय आहे तरतूद केलेली, कायदा काय सांगतो, कायदा कधी आला हे देखील आपण जाणून घेणार आहोत. हा जो कायदा अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा आहे 1989. जेव्हा अस्तित्वात असलेल्या तरतुदी, आता उदाहरण देखील दिलेलं आहे, नागरी हक्क संरक्षण कायदा 1955 आणि भारतीय दंड संहिता या गुन्ह्यांना तपासण्यासाठी अपर्याप्त असल्याने आढळून आले, तेव्हा संसदेने अनुसूचित जाती आणि जमातीवरील सततचा अपमान आणि गुन्हे ओळखून अनुसूचित जाती आणि जमाती यांच्यासाठी कायदा 1989 मंजूर केला. केतकी चितळेवर 2022 साली देखील एक अॅट्रॉसिटीचा कायदा होता, तिचा व्हिडिओ एक व्हायरल झाला होता आणि मराठा आरक्षणाचं जेव्हा सर्वेक्षण चालू होतं वेगवेगळ्या ठिकाणी, तेव्हा तिने देखील एक जी महिला आलेली सर्वेक्षणासाठी तेव्हा देखील तिने असंच काहीतरी कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट दिलेलं. तिने तिच्या जातीबद्दल सांगितलेलं, तिला जात का विचारली, आणि तेव्हा सुद्धा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. तेव्हा केतकी चितळे आणि पुष्कर जोग असे दोघेही जण होते. आता आपण ह्याच्यानंतर बघूया की कायदा कसा कसा असतो, काय असतो त्या कायद्यामध्ये, हे आपण जाणून घेणार आहोत. हा कायदा भारताच्या संसदेत 11 सप्टेंबर 1989 रोजी मंजूर करण्यात आला आणि 30 जानेवारी 1990 रोजी अधिसूचित करण्यात आला. त्यात 2015 मध्ये सर्वसमावेशक सुधारणा करण्यात आली आणि 26 जानेवारी 2016 रोजी अधिसूचित करण्यात आली. अधिनियमाचे नियम 31 मार्च 1995 रोजी अधिसूचित करण्यात आले आणि सुधारित नियम 14 एप्रिल 2016 रोजी अधिसूचित करण्यात आले. म्हणजे फायनलाइज जे होतं ते 14 एप्रिल 2016 रोजी झालं. 20 मार्च 2018च्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालात नमूद केल्यानुसार या कायद्याच्या गैरवापराची अनेक प्रकरणे देशाच्या विविध भागातून नोंदवली गेली आहेत. या निकालात भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने अपमान किंवा दुखापत केल्याचा आरोप असलेल्या व्यक्तीच्या तात्काळ अटकेवर बंदी घातली. अनियंत्रित अटक टाळण्यासाठी अनुसूचित समुदायाचा सदस्य. ऑगस्ट 2018 मध्ये भारताच्या संसदेने कलम 18A समाविष्ट करून या निर्णयाला ओव्हरराईड करण्यासाठी 20 ऑगस्ट 2018 पासून लागू होणारी एक दुरुस्ती मंजूर केली. म्हणजे त्याच्यावर थोडासा अभ्यास करून वेगवेगळ्या दुरुस्ती करण्यात आल्या त्या कायद्यामध्ये. कोणत्याही व्यक्ती आणि कलमांविरुद्ध FIR नोंदवण्यासाठी प्राथमिक चौकशीची आवश्यकता नाही. म्हणजे FIR, 0 FIR ह्या काय ॲट्रॉसिटीसाठी म्हणजे केस असेल एखादी तर त्यासाठी केलेलं आहे. 18AAB तपास अधिकाऱ्याला आवश्यक असल्यास या कायद्यान्वये गुन्हा केल्याचा आरोप असलेल्या कोणत्याही व्यक्तीच्या अटकेसाठी मंजुरीची आवश्यकता नाही, म्हणजे मंजुरीची आवश्यकता नाही, अटक करू शकतात. या अंतर्गत प्रदान केलेल्या व्यतिरिक्त कोणतीही प्रक्रिया नाही. कायदा आणि संहिता लागू होईल. कोणत्याही न्यायालयाच्या आदेशाला न जुमानता अनुसूचित समुदायांवरील अत्याचाराचा आरोप असलेल्या व्यक्तीसाठी या सुधारणा स्पष्टपणे अटकपूर्व जामीन नाकारतात. म्हणजे हा जर कायदा लागला, ॲट्रॉसिटी जर लागली तर जामीन मिळत नाही.
अॅट्रॉसिटी ॲक्ट हा भारताच्या संसदेने 1889 मध्ये पारित केलेला कायदा आहे. हा कायदा अनुसूचित जाती जमातीवर अत्याचारास प्रतिबंध करतो. आता ह्याच्यामध्ये काय काय येतं हे आपण बघणार आहोत. अनुसूचित जाती व जमातीच्या व्यक्तीला योग्य व अयोग्य पदार्थ खाण्याची व पिण्याची सक्ती करणे, म्हणजे सक्ती करू शकत नाही, खाण्याची पिण्याची, काय खायचे तो खाऊ शकतो, स्वातंत्र्य. जातीय भावनेतून शारीरिक इजा करणे, त्रास देणे, अपमान करणे. जाती जाती तुम्हाला माहिती आहे भांडणं होतात, तर त्याला आपण इजा नाही करू शकत, त्रास देऊ शकत नाही, अपमान करू शकत नाही. नग्न धिंड काढणे, मानवी अप्रतिष्ठा करणे, म्हणजे समाजात जो मान आहे तो जर घालवला जात असेल तेव्हा सुद्धा केस होऊ शकते. जमिनीचा गैरप्रकारे उपभोग, म्हणजे गैरप्रकारे तो उपभोग घेऊ शकत नाही. स्वतःच्या मालकीच्या जमीन व पाणी वापरात अडथळा निर्माण करणे, मालकीच्या पाणी वापरायला जर अडथळा गेला तरी सुद्धा कायदा लागू पडतो. लोकसेवकास खोटी माहिती पुरवणे, जो प्रतिनिधी असेल त्याला खोटी माहिती जर पुरवली तरी सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. वेठबिगारी करण्यास सक्ती करणे, त्यांच्या सक्ती करू शकत नाही, कोणाही सक्ती करू शकत नाही. धाक दाखवून मतदान करण्यास भाग पडणे, म्हणजे जबरदस्तीने मतदान करायला भाग नाही पाडू शकत. अनुसूचित जाती व जमातीच्या व्यक्तीच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल करणे, खोटे गुन्हे देखील दाखल करू शकत नाही. सार्वजनिक ठिकाणी अपमान करणे, म्हणजे चार चौघात अपमान करू शकत नाही, कोणाचाच करू नये. प्रार्थनास्थळी, नदी, विहिरी, पाणवठे अशा सार्वजनिक ठिकाणी प्रवेश नाकारणे, प्रवेश सार्वजनिक ठिकाणी नाकारू शकत नाही, मंदिरात जाऊ शकतो, कुठेही जाऊ शकतो, हा असा कायदा बोलतो. आणि जर असं कोणी केलं की अडवलं तर ॲट्रॉसिटी बसते, जर कंप्लेंट केली त्या समोरच्या व्यक्तीने. प्रार्थना स्थळास अथवा घरास आग लावणे, आग लावू शकत नाही घराला किंवा प्रार्थना स्थळ. पिण्याचे पाणी दूषित किंवा घाण करणे, ते लोक अनुसूचित जाती जमातीतील लोक पाणी पितील म्हणून ते दूषित आणि घाण नाही करू शकत, तरी सुद्धा ॲट्रॉसिटी लागू शकते. महिलांचा विनयभंग करणे, महिलांचा विनयभंग म्हणजे तुम्हाला माहिती आहे कोणाचाच केला नाही पाहिजे, तर याच्या ॲट्रॉसिटी लागू शकते. लैंगिक छळ नाही करू शकत, ज्याला आपण सेक्शुअल हॅरेसमेंट बोलतो, ते देखील करू शकत नाही सेक्शुअल हॅरेसमेंट. घर किंवा गाव सोडून जाण्यास भाग पडणे, बहिष्कार टाकणे, वाळीत टाकणे, ह्याला बाहेर जाणे असं म्हणू शकतो, जाण्यास भाग जबरदस्ती नाही करू शकत. खोटी साक्ष पुरावा देणे, खोटी साक्ष पुरावा देऊ शकत नाही या कायद्यात. पुरावा नाहीसा देखील करू शकत नाही, केला तरी ॲट्रॉसिटी, म्हणजे कडक कायदा एकदम. लोकसेवकाने कोणताही अपराध करणे, लोकसेवकाने जरी अपराध केला तरी ॲट्रॉसिटी बसू शकते.
या कायद्याच्या अंमलबजावणीची जबाबदारी राज्य सरकार व पोलिसांची आहे. या कायद्याच्या अंमलबजावणीची जबाबदारी राज्य आणि पोलिसांची आहे. मी तुम्हाला सांगितलं की अॅट्रॉसिटी कायदा कधी आला, त्याच्यामध्ये काय काय दुरुस्ती करण्यात आला, कसा आहे कायदा, कोणकोणते जर गुन्हे केले तर तो अॅट्रॉसिटी कायदा हे होऊ शकतो की कायदा त्या कायद्यानुसार अॅट्रॉसिटी बसू शकते. आत्ता मी तुम्हाला सर्व सांगितलं. ह्याच्यामध्ये झालंय काय की त्या ब्राह्मण ऐक्य सभेमध्ये केतकी चितळे बोलली, अॅट्रॉसिटीवरून बोलली. तिने सांगितलं की अॅट्रॉसिटीचे जे रॅकेट चालवतात म्हणजे खोटे आरोप जास्त होतात अॅट्रॉसिटीमुळे, त्यासाठी ती बोलली खरं खोटं याची शहानिशा केली जाईल. पण अॅट्रॉसिटी कायद्यामध्ये जर कुणी मुद्दामून कुणाला अडकवण्याचा प्रयत्न करत असेल किंवा खोटी अॅट्रॉसिटीज टाकत असेल तर ते अक्षरशः खूप वाईट असं कृत्य असं मी म्हणेल. कारण आपल्याला कायदा, संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. त्या कायद्यानुसारच सगळेजण वागत असतात, लोकशाही मार्गाने वागत असतात किंवा त्याचं सगळेजण कायद्याने फॉलो करत असतात तो कायदा. आणि त्याचाच जर गैरफायदा होत असेल, गैरवापर होत असेल तर त्याच्यावर नक्कीच चौकशी झाली पाहिजे. कोणाला ह्याच्यावर रिॲक्ट व्हायची गरज नाही. तुम्ही तुमची मतं मांडू शकता, जसं तिने मांडलं. फक्त तिचं जे मांडण्याचा जो प्रयत्न होता किंवा तिने ज्या पद्धतीने मांडलं ते खरंच चुकीचं असू शकतं. नक्कीच नीट माहिती काढली पाहिजे आपण सगळ्यांनी. आपण सगळेजण या देशाचे, या भारत मातेचे नागरिक आहोत आणि एक नागरिक म्हणून एक जो जबाबदार नागरिक असतो त्याने माहिती काढली पाहिजे की नक्की या विषयात आहे काय, खरंच तथ्य आहे का विषयामध्ये, काय बोलली ती आणि कोणत्या ह्याच्यातून कोणत्या मानसिकतेत होती ती, ह्याचा विचार होणं गरजेचं होतं. आणि तिने जे मुद्दे मांडलेत, कोणत्याही अवस्थेत असू देत, काय मुद्दे मांडले त्याचा अभ्यास करणं, ते अभ्यासणं खूप गरजेचं आहे. माझं तमाम सर्व राज्यातील, आपल्या देशातील बांधवांना एक हात जोडून विनंती आहे, नक्की आपण कायदा तपासूया, खरंच केतकी चितळे चुकली आहे का ह्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर तिच्यावर जी काही कारवाई करायची असेल ती लोकशाही मार्गाने देखील करू शकतो आपण. डेमोक्रेसी आहे, डेमोक्रेसी कोणत्याही प्रकारे संपली नाही. कोणी कितीही बोलू दे की डिक्टेटरशिप आहे, पण डिक्टेटरशिप बोलणं हे सर्वच्या सर्व थोतांड आहे. ज्याने कोणी हा व्हिडिओ बनवला, ह्याच्या आधी हिंदीमध्ये तो व्हिडिओ आहे, त्याने देखील अभ्यास करणं गरजेचं आहे, कारण आपली काय त्याच्या लेवलची अजूनसुद्धा आपण तिथपर्यंत पोहोचलेलो नाही आहे. पण तरीसुद्धा त्याचा गैरसमज दूर करण्यासाठी आपण सांगतोय की लोकशाही आहे, लोकशाही असेल, लोकशाही टिकून राहील आणि लोकशाहीमुळे सर्वांचं भलं होईल. कारण ही लोकशाही शिवशाही म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवशाहीच्या मार्गावर, अभ्यासावरच घेतलेली आहे. हे लोकांचं राज्य आहे, हे देशातले नागरिक हा देश चालवतात, हे राज्य चालवतात, त्यामुळे कोणाला घाबरायची गरज नाही. सत्य काय आहे लवकरच पुढे येईल. जेव्हा सत्य पुढे येईल तेव्हा आपण नक्कीच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अजून चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद. धन्यवाद.